ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
घाटंजी तालुक्यातील जुनोनी येथील अल्पवयीन प्रेमीयुगुलाचे विहिरीत मृतदेह. घाटंजी तालुक्यातील जुनोनी येथील शेतशिवारात असलेल्या एका विहिरीत अल्पवयीन प्रेमीयुगुलाचे मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी शेतात गेले असता त्यांना विहिरीत दोन मृतदेह तरंगताना दिसले. त्यांनी तत्काळ ही माहिती गावकऱ्यांना दिली. त्यानंतर घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केला आहे. दरम्यान संबंधित प्रेमीयुगल 5 ऑक्टोबरपासून घरातून बेपत्ता असल्याचं समोर आलं आहे. मुलीच्या वडिलांनी 7 ऑक्टोबर रोजी घाटंजी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली होती. प्राथमिक अंदाजानुसार दोघांनीही प्रेमसंबंधातून विहिरीत उडी घेतल्याची शक्यता व्यक्त केली जाते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्यांना शवविच्छेदनासाठी पाठवलं असून पुढील तपास सुरू आहे.
7/10/2025 रोजी जुनोनी येथील शंकर दांडेकर यांनी पोलीस स्टेशन घाटंजी येथे तक्रार दिली की त्यांची शिवानी नामक वय वर्ष 17 ही मुलगी अतुल शंकर करपते वय वर्ष 22 राहणार जुनोनी याच्यासोबत निघून गेलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला अतुल करपते याच्या विरुद्ध अपराध क्रमांक 844/25 कलम 137(2) भादवीनुसार BNSनुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यांचा पोलीस शोध करत होते. आज त्या दोघांचेही प्रेत गावाच्या शिवारातील एका विहिरीत मिळून आले. दोघांचीही प्रेत विहिरीतून बाहेर काढून पोस्टमॉर्टमकरिता शासकीय रुग्णालय घाटंजी येथे ठेवण्यात आलेले आहेत. पुढील तपास सुरू आहे.